नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. लोणावळ्यात झालेल्या व्यापारीवरील हल्ल्याबाबत भाजप लोणावळा शहर व्यापारी आघाडीने त्यांच्या सुरक्षिततेसाठी लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक I P S Sathya Sai Kartik यांची भेट घेऊन त्यांना लेखी निवेदन देण्यात आले. वाढणाऱ्या गुन्हेगारीवर कारवाई करा, अन्यथा लोणावळा भाजप व्यापारी आघाडीच्या वतीने लोणावळा शहर बंद करण्याचा इशारा दिला आहे.